सरला झेंडवाला बदनाम, त्यामुळं झेंड टाकणं सुद्धा ऐऱ्या घैऱ्याचं काम नाही. राहणार का बाब्या उभा? हा राहिला उभा आणि सुटला. सुटली गाडी, दोन गाड्या सुटल्या. इकडं आड्याला पळतात विहापूर गाडी, पड्याला पळतात डोळेगावकर. इकडं आड्याला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं आड्याल खांडजकरांचं ब्लॅक वादळ आणि पड्याल बब्या. हन्नूर केसरीचा एक नंबरचा मान पटकवला होता या जोडणं. तो जोड आजच्या या मैदानात गट पास ठरला. गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मा तुझा प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला फौजी ग्रुप बुलढाणा विठ्ठल फौजी यांचा बब्या विदर्भ एक्सप्रेस बब्या पळाला आणि उजवीला पळाला ईश्वरी.